महाराष्ट्र सरकारच्या वतीनं बच्चू कडू हे jarange पाटलांकडे अंतरवाली या ठिकाणी आले. सोबत कुणबीचा जी आर जो सरकारनं काढलेला आहे तो त्याचा ड्राफ्ट दाखवण्यासाठी ते jarange पाटलापाशी आले. त्यामध्ये काय चुका आहेत आणि काय सुधारणा करणं आवश्यक आहे या संदर्भामध्ये वाचन करून jarange पाटलांनी सूचना सांगितल्या, लिहून दिल्या. दोघांमध्ये जो काही संवाद झाला तो ऐकण्यासारखा आहे आणि महत्त्वपूर्णसुद्धा आहे. ते तुम्हा आम्हा सर्वांना समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. पाहूया नेमकं काय चालू आहे.
जास्त लिहिण्यात जास्त अटकते माणूस, कमी लिहिण्यात चांगलं.
हा, पहिला खूप व्यापक आहे हा ते.
हो. हां.
नाही, ते नाही घेतलं मी,
त्याची व्याप
हां.
ते घेतलं,
हां.
हा हे बरोबर आहे.
ते हे केलं फाईन. इथं थांब, लाईव्ह फ्रेम आहे, हल्लं बिल्लं तर.
टेन्शन नका घेऊ.
हे तुम्ही म्हणलेलं घेतलं, फक्त शॉर्टमध्ये घेतलेलं आहे,
हं.
थोडं लक्षात येईन आपल्या.
हां.
एकदा विश्वास आला ना, बिगर परत दाखले दिले जाते तर ते अधिक सक्षम आहे, पण दिले गेले पाहिजे प्रत्यक्षात.
हं. हं.
हा, आणि याच्यातला आता हे झाला मुद्दा,
जसं फास्ट
हं.
त्याच्या नोंदी मिळाल्या त्यांचे प्रमाणपत्रच दिले नाही, ते त्याचं काय?
ते घ्या ना. माझं काय म्हणणं आहे, एक तालुक्यावर समिती जर आपली केली, ते सरकारी लोक ना आपले दोन तीन लोक ठेवले, ते थोडंसं त्याला गती आणून त्यांना आखरी कोंबे द्यावं लागतं ना प्रशासनाला, नाही?
हम्म. हम्म. आपण तिथं लोक गेले ना, तिथं इतकी गर्दी आहे की ते वेळ मारून नेतात,
हं.
प्रत्येक
कागद शोधण्यात, वंशावळ शोधण्यात, ह्याच्यात ते वेळ मारून एका दिवसात दोन तीनच लोक होते आणि रोज हजारांनी जाऊन माघारी यायचे.
हं. हं.
आता बीड जिल्ह्यात तेरा हजार नोंदी मिळाल्या, दिले ती एक हजार, कमून दिले एक हजार.
हं. हं.
तुम्ही देऊन टाका ना ते धनाधन मिळाले तुम्हाला त्याच्यानंतर, मारा ना शिक्के त्याच्यावर.
त्यांचं असं म्हणणं आहे की मागणीच केली नाही आम्हाला, अर्जच केलं नाही.
असं कसं होईल? लोकांना माहीतच नाही माही नोंद आहे म्हणून.
नाही, मग
हा, हे
तुम्ही काय केलं
आपल्याला आकडा
खरं आहे, माहीत नाही हे खरं आहे.
त्याच्यासाठी?
आपल्याला आकडा तरी पाहिजे की किती लोकांना मागणी केली आणि दिली नाही.
त्यांनी काय केलं, ते साईटवर टाक,
मागणीच केली नाही भाऊ, कसे करतील? मला माहीतच नाही. मग समजा नोंद निघाली तुमची म्हणून तुम्हाला आम्ही किती म्हणलो मागच्या महिन्यात की तुम्ही ग्रामपंचायतला त्याची आकडेवारी लावून टाका, तोही नोंद निघाली,
हे बरोबर आहे. हा,
हं.
तू घे नाही तर मग नको घेऊ. लावलं का ग्रामपंचायतला? झाले त्याला दोन महिने.
हं.
ते ऑनलाईन आहे, ते सापडत नाही लवकर जी एक.
ते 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 कसं, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
ग्रामपंचायतला त्याची यादी लावून वीस तारखेच्या त्यांचे प्रमाणपत्र नातेवाईकासह दिले पाहिजे. परिवार तर घ्यायचं बरोबर आहे की नाही? परिवाराला द्यायलात ना, चुलते काके त्याचे आत्या त्याला द्यायलेत ना लगेच.
हां, हां. हं.
हम्म.
म्हणजे आता कलेक्टरनी त्या दिवशी सांगितलं ना तुमच्यासमोर जालन्याच्या, त्यांनी सांगितलं की एका पत्रावर मी सत्तर जणांना लाभ दिला एका नोंदीवर.
हं. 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 लिहून घ्यायला लागेल.
तर मग ते वीसच्या आत होतं आहे का? का हे असं चालणार आहे बा दहा बारा वर्ष पुढं? नेमकं ऐकायचं तरी का सरकारचं? हाय मिळालं तेच दिलं नाही, नाही दिलं भाऊ, मिळालं ते.
हं. जेवढे भेटले आपल्या नोंदी ते प्रशासनानं त्याचे हां यादी लावून आणि ते.
यादी लावा.
बरं आता सुट्ट्या दिल्या महसूल कर्मचाऱ्याला राज्यभर, सॉरी सुट्ट्या रद्द केल्या सरकारनं, चांगला निर्णय घेतला, काम काय झालं?
चार हजार आठ.
तुम्ही ज्या नोंदी मिळाल्यात, ज्यांच्या महसूल कर्मचारी सुट्ट्या रद्द केल्यात, त्यांनी ग्रामपंचायतला यादी लावली का? नाही लावली.
यादी लावायची.
मग लोकांना माहीत काय नोंद निघाली म्हणून?
हा, तो आता प्रशासकीय भाग आहे, आपण त्याचा आढावा घेतला पाहिजे कलेक्टरनं. जितक्या नोंदी घेतल्या तेवढ्या भेटल्या का नाही भेटल्या.
आढावा आढावा सात महिने गेले ना भाऊ, सात महिने गेले ना आढावा घेण्यात.
हो.
लोकांच्या नोंदी मिळाल्या, ज्याला नाही घ्यायचं त्यांना का घेऊ दे, लावून तर टाका.
हा, लावलेच पाहिजे ते, बरोबर.
हम्म.
मग त्याला माहीत होणे माझं नाव आहे म्हणून. ते एक तर वाचता येत नाही कोणाला, किडबीड बीडबीड लिहिलेली ते काय करून,
हम्म. हा, त्या मोडीमध्ये आहे सगळं.
मोडी फारशी आहे.
ते एक तर कोणाला वाचता येत नाही. मग नोंद मिळाली कशी माहीत व्हायची?
ग्रामपंचायत आपण यादी जाहीर.
आणि त्याच्यात पंधरा सोळा नमुने आहेत याच्यामध्ये मोडी लिपीत. यांना दोन चारच वाचत येतात, हे सुद्धा लक्षात असू नये.
हम्म.
ते दोन चार समजा वरचे पान वाचित येत, मी समजा हे वरचं वाचलं मराठी म्हणून, खालून इंग्लिश असल्यावर मी सोडून देतो. तसे मोडी लिपाचे सोळा प्रकार आहेत.
ते लिहिताना पण त्याच्यात मराठीमध्ये अनुवाद असला पाहिजे, नाही का?
हम्म.
हा.
नाही, हे करायचंच असेल तर सुलभ एकदम सुटसुटीत करा. म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, ह्यो विषय सत्तर ऐंशी वर्षापासून घाळ पाडलेला. हे करायचं असेल तर सुटसुटीत करा, एकदम सुलभता. उगा किचकट फचकट ठेवून देऊन द्यायचं आणि उगा लोकाला बेजार, लोक सरकार बेजार, आंदोलक बेजार. करायचं तर सुटसुटीत करा, काही करा पण ते सुटसुटीत करा, मोकळं दिलदारपणानं, आड्या खोट्यान खोट्यान ठेवून नको. आता हे कुणबी नोंदी मिळाली त्यांना फटाफट देऊन टाकायला काय अडचण होती?
हम्म.
कोणालाच मिळाला का ना? किती लाख आहे कुठे येतं? तुम्ही चोपन्न लाख म्हणता, आम्ही चोपन्न लाख म्हणतो. कोणाला दिलंय? आता आम्ही एक बीड जिल्ह्याचा आढावा घेतला, तेरा हजार नोंदी, प्रमाणपत्र कोणालाच नाही, एकच हजार दिले. कमून दिले? बारा हजाराला कम नाही दिले.
हे त्यांचं म्हणणं आहे का त्या बारा हजारांनी अर्ज करायला पाहिजे आमच्या
मग अधिकाऱ्याचंच खरं धरणार का सरकार? अधिकाऱ्याने मागं निरंक म्हणून अहवाल दिला गेवराई तालुक्यात, एकही नोंद नाही म्हणून एकशे तेवीस गावं सापडले.
नोंदी.
कमी केलं का तुम्ही त्यांना? तुम्ही कमी केलं का त्यांना नोकऱ्यावर? नाही केलं. म्हणजे सगळं अधिकाऱ्याचंच खरं धरायचं. आमचे लोक येडे आहेत का? ते मनाचा अर्ज नाही केला, तुम्ही तेच खरं धरायचं का?
नाही, आपल्याला एक असं करता येईल, ज्याच्या मराठवाड्यापुरतं फक्त, तर ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना तत्काळ प्रमाणपत्र देण्याचे कॅम्प शिबिरं जे काही असेल आणि जो काही करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्यात असं एक आपल्याला परिपत्रक काढता येईल, जेणेकरून इतक्या दिवसाचं.
हा, कारवाई करणे. हा,
नातेवाईक असं ते नातेवाईकाला तर देतायच ना, चुलते काय काय नाही.
हां, नाही, पहिले तर माझं काय म्हणणं आहे, नोंदीचे प्रमाणपत्र भेटलं तर मग नातेवाईक.
नाही नाही, लगेच जाऊ द्या, यांचं काही खरं नाही.
हे दुरुस्तीच करावं लागेल मग याच्यात सगळे सोयऱ्याचं म्हणलं.
हा हो, ते त्याचं काही खरं नाही. नाही, हे नाही, हे नाही, त्यो
नाही नाही, ते बरोबर आहे.
हा, जे सापडले ते.
ते नातेवाईक ते
हा हा,
अहो, ते याच्यावर नाही बोलत आहे ते
ते तुमच्या कायद्यातच आहे ना,
आलं लक्षात.
तुम्ही.
हा हा.
त्याच्यावर लगेच देऊन टाका त्यांना.
नाही, पण पहिले माझं म्हणणं आहे का पहिला टप्पा ज्याच्या नोंदी सापडल्या त्याच्या पूर्ण कराव्या आणि मग दुसरा ना ते कसं मग ते लय म- हे होईल ना.
नातेवाईक असं
पहिला टप्पा दोन टप्प्यात घेतलं पाहिजे मला असं वाटतं.
नाही, मग सात महिने काय केलं सरकारने? आता नाही टप्पे टुप्पे, टप्प्या नाही ठुप्पा नाही काही नाही.
<laughs>
आता इथं बारगाड मोड आहे आमचं फार, आता नाही टप्पे टुप्पे.
दोन दोन जर आपण टप्पे ठेवले का पहिले ज्याच्या नोंदी सापडल्या त्याला पहिले देऊन द्यावं आणि दुसरा टप्पा.
नातेवाईक असं नातेवाईक घेऊन टाका, त्यात चुलता त्याच्या घरा शेजारी राहतो, कुठं लांब जायचं?
हा, चुलत्याला तर द्यावंच
हा ठीक आहे
नोंद सापडली,
लागणार चुल.
ना.
हा नोंद सापडली म्हणल्याच्या नंतर काही वंशावळ जुळायची का आता नातेवाईकाची? तर नाही. तुमची नोंद सापडली म्हणलं तुमच्या पुतण्या तुम्हालाच माहीत तुमचाची.
आता आम्ही कसं आपल्याकडे कसं आपण आमदाराची रावटी गावात नेली आणि तिथं जाग्यावरच सगळं दिलं, तसं अभियान राबवता येईल.
हा, जागेवर गावात येऊन सगळं कार्यालय गावात येणार
गावा गावात येऊनच आपण सगळे करू शकतो.
कार्यालयाची गरज नाही हो.
आणि गावात.
तिथला तसे तलाठी गावागावात जर बसला ना आणि त्याला एस डी एमने जर अधिकार दिले की हे पत्रावर शिक्के मारा, फक्त शिक्के मारायला या, गावातले घेऊन ये प्रमाणपत्र आज आणि उद्याच्याला देऊन टाक.
नाही, आपण शाळेत केले ना. आम्ही आम्ही काय केलं आमच्या इकडे का शाळेतच सगळे पुरावे बोलावले.
हां हां,
शाळेत काय त्याच्या वडिलाची टीशी, त्याची टीशी सगळं शाळेत असतं.
हम्म.
आणि एक आपण फिरतं कार्यालय केलं, सेतू तयार केला.
नाही नाही सर भाऊ, तसं चुकीचं होईल. सगळ्या ते तलाट्यांना आदेश द्यायचे की गावातल्या ज्या नोंदी मिळाल्या त्यांचे प्रमाणपत्र तू तिथं घेऊन जा त्यांच्या सहीसाठी, आणि शिक्के मारायसाठी ए डी एम ऑफिसला सगळेजण संध्याकाळी जाणं, सगळे तलाठी उद्या सकाळी परत ते घेऊन या, दोन दिवसात काम होतंय. तुम्ही रावठी इथून उचलणार त्या गावात, त्या गावातून त्या गावात ए डी एमला ते फिरण चार महिने इकडंच, समजून घ्या ते इकडंच त्याचं हिंडणं हिंडण्यातच वेळ जाईल ना.
नाही, शा माझ्या शाळेत सगळे दाखले जमा करायला लावू, तलाठी पण शाळेत जमा करेल, कारण गावात शाळेत पण शिक्षक पण राहतं, त्याचं टी सी आणि सगळं शाळेत भेटतं.
मला
तलाठी आपले दाखले घेऊन शाळेत जमा करेल.
मला वाटतं सुटसुटीत करावं हे, उगा तुम्ही बी लोड घे ठेवू नये, समा लोकाला लोडमध्ये ठेवू नये. हे करून करायचं तर मोकळं मोकळं करावं.
तलाठ्याकडे तलाठ्याकडे जमा काय काय सांगायचं तलाठ्याला?
काय सांगायचं सांगा त्याला
त्याजवळच नोंद आहे,
कोतवाल कोतवाल आहे ना प्रत्येक गावात.
त्याच्याजवळ नोंद आहे तलाट्याजवळ, त्यांनी ते ग्रामपंचायतमध्ये लावायची आणि सांगून द्यायचं तुमचे प्रमाणपत्र हे तुम्हाला घ्यायचे, शिक काय शिक्के घ्यायचेत ना त्यांच्यावरती, कारण त्या
तलाठ्याकडे. हां,
नाही, त्या फॉर्मॅट भरा लागतं ना, तो अर्ज नमुना भरा लागते ना जातीच्या दाखल्याचा.
ही कर हा मग ते फॉर्म भरून घेऊन द्या ना गावात त्याला.
गावात फॉर्म भरून घ्यायचे.
हां गावात फॉर्म भरून घेऊ द्या ना, ते ए डी एम किंवा तहसीलदारांसमोर त्याच दिवशी द्या,
हम्म.
नाही तलाठ्याने.
दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र देऊन टाका, तुम्हाला सगळं खरं मिळालं काय द्यायला हरकत
अर्ज नमुने पण घ्या लागेल मग ते फ्रीमध्ये ठेवा लागेल. वीस रुपयाचा अर्ज नमुना भेटते
इथं काही ठेवण्यात आम्हाला, इथं काही
हां,
जातीच्या दाखल्याचा.
ठेवण्यात आम्हाला,
वीस वीस रुपयाचा भेटते ना
आम्हाला नुसतं आंदोलन करायला ठेवलंय.
वीस रुपये.
जातीच्या दाखल्याचा अर्ज नमुना आणि त्याचं ठेवा लागेल प्रत्येक गावात.
कुणी कोण मराठी चिंगरी देत अर्ज भरायला, आम्ही अर्ज भरणारा ते स सात रुपये द्या म्हणतो. सगळीकडून आमचाच कार्यक्रम लावलाय. डिझेल वाढीता तुम्ही, पेट्रोल वाढीत तुम्ही, गाड्या आमच्या लोकांचे कर्ज काढून घेतलेल्या आहेत, तुम्हीच आमच्याकडूनच वसूल करता सगळं. शेतकऱ्याला तर भाव द्यायना तुलसी गबी, तिकडे तुमचे भाव वाढत आहेत, आमचे काय वाढणार तिथं? उलट कापूस कमी झाला म्हणते, ते लागला घरात ठेवून ठेवून काळा पडायला. सगळीकडून आमचं मरण आहे. आम्ही इथं यायला लागलो होता की आम्हीच मरायला लागलो कशात बी. आंदोलन करायला आम्हीच रटे आम्हीच खातो तुमचे.
हे करूच भाऊ, एकदम सुटसुटीत करा, एवढंच म्हणणं आहे माझं.
नाही, आता एका एका टप्प्यावर करू आपण. हे आता हे मान्य आहे का आपल्याला असं पाठवायचं?
हा नाही, हे घेतलंच ना, हे असं असेल ना, हे आपण लिहिलंय असं, हे हे याला काही अडचण नाही ना आम्हाला.
हम्म. हम्म.
पण हे त्याच्यावर लागू का करणार आहे, त्याची अंमलबजावणी लगेच.
नाही, तर पहिले आपण पाठ हे तर आपल्याला तिकडे पाठवावं लागेल. पाठवल्यानंतर त्याचं काय मत आहे ते लगेच आज सांगन ते आपल्याला, नाही का?
हा आज सांगा, आणि त्याची अंमलबजावणी पण तात्काळ सुरू करा म्हणा, कारण पहिल्या याच्यावर अनुभव आहे आम्हाला, पहिला अनुभव आहे ना.
हा, त्याचं काय एक परिपत्रक किंवा शासन निर्णय करावा लागेल, नाही का?
परिपत्रक
नाही, मूळ आपला तर हाच मुद्दा होता सगळे सोयऱ्याचा, बरोबर आहे?
हा
सगळे सोयऱ्याचाच सगळ्यात म- महत्त्वाचा मुद्दा होता.
हो
आपण ते
मूळ मुद्द्यावर येऊ आपण. म्हणजे आता हे सगळे सोयऱ्यावर जर आपण इथं आपण हे हे लेखी आपण कन्फर्म करायचं का?
हो हो हे लिहिल्याप्रमाणे, हे लिहिल्याप्रमाणे आणि काही मी लिहून दिलं ना हे,
ठीक. हां हां हां. आणि दुसरं आहे जातीचे दाखले मिळणे सुलभ होणे, नाही का?
त्याच्यावर काही आम्हाला अडचण नाही. सुलभ नको म्हणले मग लगेच करून टाका. ती ती नोंदी मिळाल्यात ना,
तत्काळ
त्याचा कार्यक्रम आखून तलाट्याला सांगणे, नाही का?
त्याला कशाला वेळ? ते बी आम्हाला विचारात पाहिजे नातेवाईक असं, म्हणजे नाही ना विलाज आहे आमचा त्याला भाऊ, कारण नोंद मिळाल्याला कसं काय देऊ शकत नाही.
एवढ्या सगळ्यांना विचार.
समजा आता तुम्ही घर आमच्या आम्हाला दिले, काय यातून ते शासनाचं कोणचं असतं, काय म्हणते त्याला, घर घरकुल दिले, आणि तुम्ही म्हणता आता घर बांधून दिलं आणि राहायला जाऊ नका आता, आणि मग काय दिलं तुम्ही आम्हाला?
घरकुल.
आम्हाला आम्ही उघड्यावर आहेत ना म्हणूनच घर दिलं ना तुम्ही. आता म्हणता जाऊ नका, थांब थोडी एक प्रक्रिया राहिली. प्रक्रिया काय राहिली? कुलूप लावून चावी तुम्ही संघ घेऊन गेला तर काय प्रक्रिया राहिली? चावी आमच्याकडे ठेवून जा, तुम्ही संघ नका नेऊ. ज्याची नोंद मिळाली त्याच्या नातेवाईकाला लगेच द्या. विचार सगळे नातेवाईक म्हणतोय मी, ते ते चुलते पुतणे, कारण ते सिद्ध करायची गरज नाही ना आता.
हम्म. नोंद भेटणार ज्यांची.
नोंद भेटलेल्यांची सिद्ध करायची खालची गरजच नाही ना, कारण तुम्हाला माहिती आहे तुमचा पुतणे आहे, तुमचा चुलता आहे, तुमच्या आत्या आहे.
पण ते आता काय आता मदत सुट्ट्या ते काय आता व्यवहार
सुट्ट्या आता तर रद्द करा ना का, mumbai त गेल्यावर सुट्ट्या रद्द करीत हा
ते बारा पंधरा उद्या अर्ज करन तो सोळा अर्ज तर करावा लागेल ना त्याला.
हां,
सरकार काही करू शकतो मनावर घेतलं नाही.
<laughs>
अर्ज करायची गरज काय, तलाठी तिथं गावातच ये ना, असा बरा ये तू बेकार काम नसल्यावर, आणि हे काम असल्यावर यायला त्याला काय,
एका तलाट्याला किती चार गाव आहे ना? एका तलाट्याकडे चार गाव आहे, चार पाच गाव आहे, ते भरलेच नाही ना.
दोन गावात असतील किती आता भरलेच नाही तलाठी, आता भरायचेच ना हे झाले बाप.
ते काय मोठा विषय नाही.
हा,
हा दोनशे चौदा मार्क द्या आता परीक्षा, दोनशे
परीक्षा रद्द.
दोनशे चौदा.
मार्काचा पेपर आणि दोनशे चौदा पडले. वा रे धंदा, खूप कला आहे. मग आम्हाला त्याच्यापासून टेन्शन झालं, मराठ्याला नाही मिळेल का नाही, मिळून देतात का नाहीत म्हणून. <laughs> दोनशे चौदा मार्क पडल्यावर.